नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघातर्फे रविवारी सिव्हिल लाइन्स येथील जवाहर विद्यार्थी गृह येथे महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन घेण्यात आले. दिवसभर चाललेल्या अधिवेशनात महाराष्ट्रातील मंदिराचे संवर्धन करणे, बंद पडलेले मंदिर पुनर्जीवित करणे यावर विस्तृत चर्चा करण्यात आली. या अधिवेशनात प्रमुख वक्ते म्हणून सर्वोच्च न्यायालयाचे अधिवक्ता विष्णू शंकर जैन, मंदिर महासंघ राष्ट्रीय संघटक सुनील घनवट, परमपूज्य भागीरथी महाराज, नागपूर, जेजुरी देवस्थान डॉक्टर राजेंद्र खेडकर, अधिवक्ता पांडुरंग थोरवे, अधिवक्ता आशिष जयस्वाल, अमरावती, मंदिर महासंघाचे तसेच सामाजिक कार्यकर्ते नरेश बरडे उपस्थित होते.
अपनी मीटिंग में जब पास होता है तब कहाँ कार्रवाई होती है। कोई भी बात की बात वहाँ भी कैसा है, पहले प्रस्ताव पास करो, किसको लाना है, किसको बुलाना है, आके उसको आके लेके फकीर नहीं आए तो क्या करेंगे? तो उसको बुलाया तो उसकी व्यवस्था नहीं।
न्यास अधिवेशन, विदर्भ प्रांतचे अधिवेशन आज या ठिकाणी घेण्यात आले. मुख्य काय नेमकं या अधिवेशनामध्ये क निर्णय घेण्यात आला आहे?
महाराष्ट्र मंदिर महासंघद्वारे या मागील दोन वर्षापासून आम्ही छोट्या मोठ्या मंदिराच्या ज्या समस्या आहेत, मंदिराची जी कोड ऑफ कंडक्ट आहे ते कसं राहिलं पाहिजे या दृष्टिकोनातून एक माध्यमातून चर्चा झाल्या आणि विदर्भ लेवल एक आज या ठिकाणी जवाहर वसतिगृहामध्ये एक मोठा आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला पूर्ण विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अधिवक्ते आलेले आहेत, त्यांनी आज मार्गदर्शन केलं आहे. या ठिकाणी ह्या हिंदू धर्माच्या जे मंदिरं आहेत त्या मंदिराची व्यवस्था कशी राहिली पाहिजे, लोकांना त्यांना त्रास नाही झाला पाहिजे, जे भक्त येतील दर्शनाला त्यांना त्रास झाला नाही पाहिजे, त्या दृष्टीने काय कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करता येतील. इव्हन दो तुम्ही आज मंदिरामध्ये लोक तोकडे कपडे घालून किंवा कधी फाटले कपडे काढून दर्शन करायला जातात किंवा कपड्याचा भान नसताना मन विचलित होतात दुसऱ्या भक्ताचे, तर तो code of conduct, dress code, तो सुद्धा आम्ही या माध्यमातून आज चर्चा झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा हे अधिवेशन आता पुन्हा सोलापूरला एक अधिवेशन होणार आहे, त्यावेळेस पुन्हा तिथे मार्गदर्शन आम्हाला असे अधिवक्ते येतील, मार्गदर्शन करतील. त्यावर आमची आता चर्चासत्र चालू आहे. दहा वाजतापासून कार्यक्रम चालू झाला आहे आणि हा संध्याकाळी साडेपाचपर्यंत आहे. त्यामध्ये हे सगळे अशा प्रकारचे नियम प्रत्येक मंदिराच्या जे विश्वस्त लोक आहेत त्यांनी कोणते रोज आरती केली पाहिजे, मंदिरामध्ये स सामूहिक काही ना काही चर्चासत्र म्हणजे ध्यान उपदेश झाला पाहिजे, अशा प्रकारची एक जनजागृतीची एक मोहीम त्या ठिकाणी चालू आहे.
आजही अनेक असे मंदिर आहेत की ज्या मंदिरात काहीच नाही होत आणि ते केवळ पडीत आहेत. या मंदिराकरिता आपलं काय पाऊल राहणार आहे?
तेच आता आम्ही या चर्चेमध्ये असं ठरलेलं आहे का जे मंदिरं काही काळापासून मंदिरं बंद पडले आहे त्याच्यामध्ये वैमनस्यानुत नसते, कारण का बाबा त्या ठिकाणी त्या मंदिरामध्ये पालखी कोणी घेऊन जायची, त्या गावचा प्रमुख म्हणतो का मी घेऊन जाईल, माझी परंपरा आहे, दुसरा म्हणतो का नाही आता तुझी खूप झाले, आता झालं, तिथे वाद निर्माण होतो आणि असे मंदिरं पडले असे बंद पडलेले आहे आणि देव म देवाच्या ठिकाण बंद पडले आहे, त्याला काय व्यवस्था करता यावर सुद्धा चर्चा झाली. आणि तिथे वाटाघाटी करून एखादा वकील किंवा मध्यस्थी एखादा आर्बिट्रेटर नेमून त्याचा वाद संपुष्टात आणणे आणि ते मंदिरं जे बंद पडले आहे त्यांना चालू करणे आणि त्या मंदिराला जर त्याची हे करायची आहे का म्हणजे डागडुजी करायची असेल किंवा तुटकं फुटकं असेल तर मोठे जे मंदिर आहे ज्यांच्याकडे व्यवस्थित फंड अवेलेबल असेल त्या फंड त्यांनी मोठ्या मंदिरांनी लहान मंदिराला डायव्हर्ट करणे आणि त्याची मध्यस्थी करणे, अशा प्रकारची पुनर्रचना करण्याचं, जे मंदिरं बंद पडले आहे त्यांना चालू करणे आणि आपलं आपल्या देशातली धार्मिक जे संस्कृती जागृत ठेवणे या दृष्टिकोनातून आमचे हे आजचं हे अधिवेशन होतं. आणि आता आम्ही पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे कामं करत जाणार आहोत.
आजही अनेक मंदिरं असे पडीत आहेत की ज्या ज्याची पुनर्निर्मिती आपण करू शकत नाही आणि त्या पुनर्निर्मितीकरिता आपण महाराष्ट्र शासनाकडून मदत मागणार आहात का?
आम्ही ज्या ठिकाणी जे मंदिरं रजिस्टर झालेले आहे, ज्या ठिकाणी त्यांनी संस्था त्या ज्या ट्रस्टकडनं मन रजि नोंदणी करून घेतली आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडनं आम्ही त्या ठिकाणी जसा विकास निधी असतो तो मिळतो, तसं त्याला अ गट तीर्थक्षेत्र दो, ब गट, क गट असे गट शासनाकडून मिळत असतात. त्याचासुद्धा आम्ही कसा त्याला अ गटात येईल, कसं त्याच्यावर काम करता येईल त्या प्रकारची उपाययोजनासुद्धा आम्हाला इथे अधिवक्त्यांनी सांगितली आहे का बाबा तो अ गटात येण्यासाठी महाराष्ट्र शासनाचा फंड मिळण्यासाठी काय काय प्रयत्न करावे ते सुद्धा या अधिवेशनामध्ये आम्हाला दिवसभराच्या सत्रामध्ये आम्हाला सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही सरकारकडनं फंड मिळवू आणि आणि दानदाते असे आहेत. मी सुद्धा आज माझ्या कार्य क्षेत्रामध्ये मॅक्झिमम कमीत कमी पन्नासक मंदिराला जिथे तुटके फुटके आहे किंवा काही व्यवस्था नाही, त्या व्यवस्था पुरवून आज त्या ठिकाणी गर्दी जमा होते, भक्त लोक दर्शनाला येत आहे. नरेश वामनराव बर्डे, मी शहर भारतीय जनता पार्टी शहर उपाध्यक्ष आहे आणि एक समाजसेवक आहे आणि या महा महाराष्ट्र मंदिर महासंघ याचा पश्चिम नागपूरचा अध्यक्ष आहे.